नमस्कार, मी Shankar Shingne, M S public school N four CIDCO. मी आज आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे की swift chart ॲप विद्या समीक्षा केंद्र. भरपूर शिक्षकांमध्ये संभ्रम निर्माण आहे की नेमकं हा ॲप वापरायचा कसा, याच्याबद्दल सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम आपण हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. मी डाउनलोड केलेला आहे, त्यामुळं मी तुम्हाला फक्त ॲप ओपन करून दाखवतो आहे.
सिक्स.
हा swift chart नावाचा ॲप गुगल प्ले स्टोअरवरून आपण डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड झाल्यानंतर या प्रकारे त्याचा इंटरफेस इंटरफेस येईल. या इंटरफेसमध्ये आपण सर्वप्रथम आपली जी लँग्वेज आहे ती सिलेक्ट करायची. इंग्लिश, मराठी, मराठी घेतो आहे मी.
लाव लाव
सुरू ठेवावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपला मोबाईल नंबर इंटर करायचा आहे. मोबाईल नंबर इंटर केल्यानंतर इथं ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. इथं तुमचा ओ टी पी ॲटोमॅटिक त्याला रिडायरेक्ट होईल. ओ टी पी घेतल्यानंतर अशा प्रकारे त्याचा इंटरफेस येईल. यामध्ये पहिलं ऑप्शन आलं आहे स्मार्ट उपस्थिती महाराष्ट्र, याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर आपण बघू शकता इथं मॅसेजमध्ये तुम्हाला काही मॅसेज येतात तिकडून. सर्वप्रथम इथं तुम्ही हाय टाईप करा. आता ऑलरेडी मी टाकलेले त्यामुळं मला टाकता येणार नाही. त्याच्यानंतर तुमची पर्सनल माहिती भरून घ्यायची आहे, जसं की तुमचं नाव, मोबाईल नंबर, तुमचं मेल, फिमेल, जन्मतारीख, तुमचं email I D.
सरासरी काय?
मला नाही माहिती बाबा.
Profile complete केल्यानंतर तुम्ही चार्ट या ऑप्शनमध्ये जायचं आहे. इथं हाय पाठवायचं आहे.
मला पाठ नाही, लय मोठा आहे.
हाय पाठवल्यानंतर तुम्ही इथं तुमचा वर्ग, तुमचा शाळेचा, तुमचा शालार्थ I D enter करायचा आहे. त्यानंतर तुमचा शालार्थ I D टाकल्यानंतर तुमच्या शाळेचा यू डायस नंबर, त्यानंतर तुमचा वर्ग निवडायचा आहे आणि वर्ग निवडल्यानंतर विद्यार्थी हजेरी घ्या हा ऑप्शन येईल. त्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता इथं इयत्ता निवडायची. फॉर एक्झाम्पल मी पहिलीचा वर्ग घेतो आहे, तर पहिलीचे इथं तुकडे आले आहेत विभाग, तुकडी तुम्हाला जी लागेल ती घ्यायची आहे. आता इथं तुम्ही इयत्ता बदल बी करू शकता किंवा कंटिन्यू पण करू शकता. इयत्ता बदल करायचा नाही आपल्याला. आता ऑलरेडी मी इथं सबमिट केलेली आहे पहिलीची अटेंडन्स, म्हणून मी इयत्ता बदल करतो आहे. फॉर एक्झाम्पल बघा, मी चौथीचा वर्ग घेतो आहे. आता इथं तुकडी अ किंवा ब, <coughs> एक नंबरची तुकडी मी निवडलेली आहे. आपण बघू शकता इथं सुरू ठेवा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. उपस्थिती चिन्हांकित करा या ऑप्शनवर.